नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की ज्यांचा शुभांक 6 आहे, म्हणजे ज्यांची जन्मतारीख 6, 15 आणि 24 आहे, अशा व्यक्तींचा स्वभाव, त्यांचं भवितव्य किंवा त्यांचं भाग्य कसं आहे आणि अशा व्यक्तींमध्ये चांगल्या गोष्टी कोणत्या आहेत, वाईट गोष्टी कोणत्या आहेत आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही जन्मतारीख असणाऱ्या प्रसिद्ध व्यक्ती कोणत्या आहेत हे आपण आज बघणार आहोत. तर मंडळी चला सुरू करूया की हे 6 शुभांक असणाऱ्या व्यक्ती कशा असतात. तर नीट जर बघितलं आपण तर ह्या सगळ्या जबाबदारीने वागणाऱ्या व्यक्ती आहेत. बहुतेक ह्या जर व्यक्ती जर आपण बघितल्या तर अशा थोड्याशा जबाबदारी स्वीकारणाऱ्या किंवा सज्जन म्हणतो आपण, चांगल्या चारित्र्याच्या अशा ह्या व्यक्ती असतात. अतिशय शांतता प्रिय जीवन जगणाऱ्या, साध्या आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट यांना वादविवाद या गोष्टीमध्ये अजिबात इंटरेस्ट नसतो. सनातन रूढी परंपरा यांची आवड असते, चालीरीती असतात, त्याच्याकडे त्या परंपरा आपल्या ज्या असतात त्याची त्याकडे ते लक्ष देतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे सल्लागार किंवा आपण म्हणतो ना चांगल्या गोष्टीचा सल्ला देणं किंवा कोणत्याही गोष्टीत चांगल्या जबाबदारी करणं अशा प्रकारचे असतात. कुठलंही समजा कायदेविषयक काम असतील किंवा कुठेही मध्यस्थी करायची असेल, भांडण तंटा कोणाचा मिटवायचा असेल, भानगडी होत असतील तर ह्या 6 शुभांक असणाऱ्या व्यक्ती अतिशय म्हणजे लकी असतात असं म्हणायला काही हरकत नाही. आणि सगळ्या जात्यात यांच्या वाईट गोष्टी जर आपण थोडा विचार केला तर थोडेसे मित्र वगैरे असतात, मित्रांची जबाबदारी वगैरे या सगळ्या मंडळींची किंवा घरांची सगळी नातेवाईक असतात यांची जबाबदारी अंगावर घेणे, त्याच्यामुळं तुम्हाला माहिती आहे का परिस्थिती बिघडू शकते. क्षुल्लक गोष्टी असतात, त्याची काळजी करणं, चिंता करणं ह्या 6 शुभांक असणाऱ्या व्यक्तींचा आहे. आणि कुठल्याही प्रकारची सखोल म्हणजे विचार करण्याची त्यांची वृत्ती असते. त्यामुळे काय होतं की छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे ज्या असतात त्याच्यामुळं नुकसानसुद्धा होण्याची शक्यता असते, लक्षात घ्या. तर तुमच्या लक्षात आलंच की ज्यांचा जन्म 6 तारखेला, 15 तारखेला किंवा 24 तारखेला झालेला आहे, या व्यक्ती तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं की जबाबदारीने वागणारे असतात आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ह्या रूढी परंपरा पाळणारे असतात. आणि आपल्याला एखादं काम जर सोपवलं म्हणजे जरा थोडक्यात कायदे कानून वकिली वगैरे या क्षेत्रात जर बघितलं तर ह्या व्यक्ती अतिशय चांगलं काम करू शकतात अशा असतात. तुमचाही जर जन्मतारीख 6, 15 किंवा 24 असेल तर तुम्हाला लक्षात आलंच असेल तुमचा स्वभाव आणि भाग्य भवितव्य कसे असतं आणि अशा 6 शुभांक असणाऱ्या व्यक्ती कशा असतात ते आज आपण बघूया. तर त्याच्यामध्ये कोणत्या प्रसिद्ध व्यक्ती होऊन गेलेल्या आहेत तर ते जर तुम्ही बघितलं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं नेपोलियन बोनापार्ट बघितलं असेल तर त्याची 15 ऑगस्टला जन्मतारीख आहे. त्याच्यानंतर रवींद्रनाथ टागोर 6 मेला म्हणजे 6 शुभांक आहे. त्यानंतर डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी त्यांची 6 जुलै आहे. इंग्लंडची राणी व्हिक्टोरिया 24 मे म्हणजे 6 शुभांक आहे. त्याच्यानंतर मॅक्स मुलेर वगैरे 6 डिसेंबर, त्याच्यानंतर योगी अरविंद यांची 15 ऑगस्ट आहे जन्मतारीख, नानासाहेब फाटक 24 जून. ही अशी काही व्यक्तिमत्व आहे.
ज्यांचा शुभांक 6 आहे. तर मंडळी, हा 6 शुभांक असणाऱ्या व्यक्तींच्या भवितव्याबद्दलचा, स्वभावाबद्दलचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ज्यांचा शुभांक हा 7 आहे, म्हणजे ज्यांची जन्मतारीख 7, 16, 25 आहे, अशा व्यक्तींचा स्वभाव आणि ज्यांचं भवितव्य, भाग्य याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.